चाललंय आमचं डेकोरेशनची तयारी जराशी. बाहेर पण थोडंसं रांगोळी पाहिजे ना फुलांची, म्हणून असं आले मदतीला माझी ही ताई, माझी सासूमा.
सासूमा पाहायला मग सासूमा.
सांग ना. हा, रांगोळी काढतो सांग. सांग. आजी मी रांगोळी काढतो सांग.
आणि कोण आहे अजून तुझ्यासोबत रांगोळी? काय करते Avni?
काय? हा.
Good morning.
Good morning.
वाजलेत 6:30.
ऑलमोस्ट आमचं जेवण रेडी होत आलेलं आहे.
अच्छा, आम्ही तर आताच उठलोय, पण या लोकांनी सगळं जेवण रेडी केलंय. झालंय सगळं?
सर्व झाले. पुऱ्या बनवायचे आणि भात प्रसादी थोडंच करायचे.
ओके, बाकी सगळं झालं? भाजी बिजी घालून झाली?
भाजी झाली, बटाट्याची भाजी घालते.
ही काय भाजी? बटाट्याची भाजी.
ही बटाट्याची, याच्यात चहा, याच्यात वाटाणा फ्लावर.
त्याच्यामध्ये चहा ठेवली का एवढी? इथे काय चाललंय? डाळ पण झाली आई?
डाळ झाली.
इथे काय चाललंय पप्पाचं? काय बनवताय तुम्ही बाहेर ठेवायला? छोटासा घ्या मध्ये कमळ, म्हणजे ते त्याच्यामधून उठून दिसला पाहिजे असा. गुड मॉर्निंग बाबा. हा, तुम्ही कुठल्या गाडीत बसलात? दुसऱ्याच मानकरची गाडी सोडून. इथे चालू आहे,
फ्रीजमध्ये जाऊ.
चालू आहे पूजा मांडण्याची तयारी.
ते पण मांडून घ्या.
नंतर अभिषेक पूजा.
नंतर धुवून घेऊन देऊ घेते ना आपलं.
हा? पैसे
त्यांनी मागितले तर.
नाही नाही.
गणेश, ओ गणेशचा हा लुक.
नाही का नाही?
जय श्रीराम.
बोला आता.
जय श्रीराम.
श्री राम श्री राम.
गुरुजी जरा ओके. ए अवनी, ये रेडी हो.
हा, तिला घाल फ्रॉक.
आता मी झाली आहे रेडी. आणि आता इथे होते अवनी रेडी. मेकअप चालू आहे मॅडमचा. अवनी, बस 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 बस. बघू स्माईल. चला आता बाहेर जाऊया आणि बघूया. हा. विचार तिला कशी दिसते मी तिची. बघू इकडे बघ. हो हो, अवनीचा लुक बघूया आपण. इथे उभी राहा, बघूया. इथे उभी राहा, ते सोड हातातलं. इथे बघ, असं दाखव. ये. ओ my God, इतकी सुंदर ड्रेस घातलेला आहे अवनीने, मस्त.
प्रस्यन्दन्मदगन्धलुब्धमधुप व्यालोलगण्डास्थल सिन्दूरशोभाकर वन्दे शैलसुतासुतं गणपति सिद्धिप्रदं कामदं सिद्धिप्रदं कामदं. गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियान् धर्मोचित कार्यमध्ये दशाशेन विनियोगार्थं परम दुर्लभ मानुष
धर्मोचित कार्यमध्ये दशाशेन विनियोगार्थं मानुष
यो शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः
वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः.
Hi, what is this? काय आहे? पीठ आहे. हो वाव, तू मस्त तयार झालीस का? मस्त तयार झालीस का?
नाईस. दाखव फ्रॉक तुझा. गोल फिर असं.
मातृदेवो भव.
पितृदेवो भव.
आचार्यदेवो
अतिथिदेवो भव.
देवान् ब्राह्मणान् ज्येष्ठान् श्रेष्ठान् वृद्धान् सर्वान् सुखासन उपविश्य.
नमस्कृत्य सिद्धिबुद्धि
वर्तमाने विश्वावसुनाम संवत्सरे सूर्यदक्षिणायने वर्षा ऋतु मासोत्तम मासे श्रावण मासे कृष्णपक्षे षष्ठो शुभतिथोः बृहस्पति वासरे अश्विनी शुभ नक्षत्रे शूलयोगे गरज शुभकरण.
कपिलो गजकर्णकः.
लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः.
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननाः.
द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि.
विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा.
संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.
शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजा.
प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नो प्रशान्तये.
अभीप्सितार्थ सिद्ध.
मार. थांब. काढ. हो वाव, मस्त आला रे इथं भाऊ. ये इथे तसंच घेऊन ये.
दाखव, असं दाखव.
इकडे इकडे.
इथे इथे जरा बोट असं प्रेस करा, सगळे पाची बोट असं असं दाब.
उत्कृष्ट असा स्वयंपाक इथे व्हावा आणि सर्वांची क्षुधा शांत व्हावी असं उत्कृष्ट सात्विक आहार आम्हाला द्या आणि ही तुमच्या चरणी प्रार्थना असं म्हणायचं. अग्निदेवतेचं ध्यान करायचं. अग्निर्देवता वातो देवता सूरजो देवता चंद्रमा देवता वसवो देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवता इंद्रो देवता वरुणो.
कुंकू टाक त्याचा.
तिथे हा, तिथे कर हा.
दाब जरा अशी जोरात दिवाळ अशी सरकव मागे.
अशी बोटं ताट हा बस.
सरकव मागे दिवाळाच.
ठीक आहे.
घट्ट्याच्याकडे करतो.
हा, अग्निनारायण भगवान की
जय.
गंधाक्षत बोलवा. सूर्य सहित चंद्रदेवताभ्यो नमो नमः. सर्वचार गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. अनंतकोटि नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. आता या वर्धिनी कलशाचं. हरि ओम श्रेष्ठ ते लक्ष्मीश्च
वदग्न्यावहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमशिरो व्याप्तं
सर्वलोकं गणपती बाप्पा मोरया. मूर्ती मोरया. आता मुलीला पुढे करा. उजव्या पायाने या तांदळाचा जो कलश आहे याला लंबडू द्या आणि आतमध्ये येऊ.
दिवा घे ना आरतीमध्ये. दिवा घेऊ?
हा, देवा साईडला घ्या. हे झाडू कोणाच्या तरी हातामध्ये द्या, तुळस कोणाच्या तरी हातामध्ये द्या. कलश तुमच्या डोक्यावरती घ्या, पदर घेऊन. पदर घ्या तुम्ही. पदर घेत आहे. आणि घरामध्ये पूर्ण फेरी मारायची, सर्वांनी यांच्या पाठीमागे यायचं.
पकडतो कलश.
तुम्ही फक्त मदत करा, तुम्ही फक्त मदत करा, तुम्ही फक्त पाठीमागे, मुलगी आहे.
तांदूळ पाय नाही.
हरि ओम. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः
युटर्न मारा परत तिकडला आणि इकडला युटर्न मारा. बाबा ये इथे युटर्न मारून तिकडला. हा.
आपण इकडे जायचं.
ये ये ये.
हा, या, थांब.
थांब, तू ये इकडे.
हे अविनाशी कैलासवासी, हे अविनाशी कैलासवासी, हे अविनाशी कैलासवासी पार्वती पती ओम तव शरण, पार्वती पती ओम तव शरण. ओम शिव ओम शिव परात्पर शिव, ओम शिव ओम शिव परात्पर शिव, ओंकार शिव तव शरण, ओंकार शिव तव शरण. पूर्वस्वा देवता नमः अनंत
तेजस्विनावधितमस्तु मा विद्विषावहै.
अमृताभिषेको.
यावद्देवो महेश्वरा यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव. यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. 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 यजामहे सुगन्धिं.
आगे बोल.
गरम गरम भाजी बरोबर पाहिजेत नरम नरम पाव. जितेंद्र राव आहेत खूपच भारी, पण खातात खूप भाव.
वा.
थांब, थांब, माझ्या जावायला सांगतो.
मी घेऊ आता. शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, गणेशरावांचं नाव घेते अवनीची आई.
वा, हो.
तेरे भारी.
हा.
तू घे चल. नाही नाही नाही.
नाही, घ्या घ्या, घ्याच लागतं. हा, घ्या.
भाजी मेथीची, मेथीची.
अरे यार. एवढं सांगितलं ना.
हा.
ते घ्या, म्हणजे मी खेळत होतो क्रिकेट.
गायकवाड सरांच्या शेतामध्ये खेळत होतो क्रिकेट, त्याला बघताच पडली माझी विकेट.
हा, हो हो, हा, अरे कमीत कमी.
सो आताच पूजा झाली आहे सगळी. गणेश, आताच पूजा झाली आहे. छान मस्त वाटलं ना पूजा करून?
खूप छान.
हां, गुरुजींनी छान पूजा केली एकदम. आणि असं असं मांडणी आहे सगळी. तू माहीत नाही मला. आणि आता गुरुजी जेवायला बसले, प्रसाद चालू आहे.
तर आमच्याकडे कोण आलेत आता पूजेला? मामी आल्यात पहिल्यांदाच घरी. आणि आई आणि काय ताई तर आहे माहितीच आहे, ही तर ताई पण माहिती आहे. चला आता बघूया कोण कोण अजून येत आहे ते. पारस पाया पडलास? कोण आले आमच्याकडे? आमच्याकडे कोण आले आता? ही माझी सेकंड मम्मी आली आहे. हाय. हा तिचा छोटा मुलगा आहे पण हाईटने मोठा आहे. ही छोटी गोड्डा तू कानातले मग खाली तुझे लटकतात.
हा ना, खाली जातो.
हा, पाया पडले ना की तू पंचामृत दे.
पाया पडायला जबरदस्ती बोलवून घेऊन आली आहे. अरे बापरे.
तू तिथे बस बाबू, तू तिथे बस. जे पाया पडायला येणार ना त्यांना तू पंचामृत द्यायचं.
हा तू इथे बस. हा
यायचा बस.
हा,
कसा देणार?
अशी मांडी मोडून बस, मांडी
बस बस खाली.
बस खाली.
मोडून बस बस.
असं असं चमच्याने माहितीये ना तुला कसं देतात?
हा शाबास. हा हा, मांडी मोडून बस.
हा आणि मम्मी तिला एक वाटीभर प्रसाद पण दे, छोटी वाटी भरून बाबांना द्यायला.
नको नको.
हा.
ते बघ, ते बघ तिथे.
काय वैती बाय.
मम्मी आपल्या पण साड्याने हे काढल्यास
अगं यार
बाबांना बाबांना द्या नंतर पंचामृत दिल्यानंतर.
हे घे.
हा मोठा माणूस तिथे बसलाय.
दे बघ पंचामृत दे, ते दे पंचामृत.
सांडायचं नाही खाली, सांडायचं नाही खाली.
नाही पडलेस ना?
हा व्हेरी गुड. हा ती प्रसादी दे, ती प्रसादी दे दोन हाताने. हा ए, अरे रे काय तिच्या घालायला लागलं का?
ते काळा
हा राहू दे, पुसेल.
चल मेकअप करूया.
बरोबर आहे. हा तिथेच बरोबर आहे. आता काय
चल आमच्याकडे आले आहे
हा, पहिली लोक कशी वर्षावासन करायची.
काकी. आणि आणि या बहिणीचा मुहूर्त लागलाय आजचा, आजचा यायचा ह्यांचा. हा तू तर नाही, तू नाही, तू फक्त ह्यांचा. आणि या बहिणीचा मुहूर्त लागलाय आजचा फायनली.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची,
नको गुणवंता अनंता.